बोगस शालार्थ आयडीचा पर्दाफाश. नियुक्त उपसंचालक नितीन उपासनी, नितीन बच्चाव, नंदुरबार शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांची एसआयटी तर्फे चौकशी करा, अन्यथा विभागीय जन आंदोलन छेडणार. डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिला इशारा. धुळे शिक्षण विभागातील भ्रष्टाचारांचा बादशाह धुळ्याचा तत्कालीन शिक्षणाधिकारी व विद्यमान नंदुरबार शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांच्याशी हातमिळवणी करून या प्रकरण दाबून नियुक्त उपसंचालक नितीन उपासनी याने कोट्यवधी रुपयांचा मलिदा घेतला असून या प्रकरणी कोणतीच कारवाई झालेली नाही. तरी या बोगस शालार्थ आयडीच्या पर्दाफाश करत नियुक्त उपसंचालक नितीन उपासनी, नितीन बच्चाव, नंदुरबार शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांची एसआयटी मार्फत चौकशी करण्यात यावी, अन्यथा विभागीय जन आंदोलन उभारणार असा इशारा डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिला आहे. मागील काही दिवसापूर्वी जळगाव जिल्ह्यातील बोगस शालार्थी आयडी प्रकरणात गुन्हा दाखल करत शासनाच्या तिजोरीतून सुरू असलेली लूट थांबवली आहे, असे नाशिक विभाग शिक्षण उपसंचालक भाऊसाहेब चव्हाण यांचे आभारही डॉक्टर साळुंखे यांनी मानले. गेल्या 8 महिन्यापूर्वी तोंडी सुतोवाच केले होते, मात्र त्यावेळेस माझ्या तक्रारीचा फारसे गांभीर्याने घेतले नसून दिनांक 2 एप्रिल रोजी भेटून पत्र दिले. मात्र देर आहे दुरुस्त आहे या प्रमाणे विलंबाने का असेना कारवाई केली. फक्त कारवाई करून थांबला नाही तर गुन्हाही दाखल केलेला आहे. मात्र संबंधितांकडून सदर रकमेची वसुली देखील होणे आवश्यक आहे. केलेली ही कारवाईची सुरुवात आहे असे आम्ही मानत आहोत. या सारख्या धडाडीच्या जिगरबाज अधिकारी शिक्षण उपसंचालक कार्यालयातील भ्रष्टाचार उजागर करत मोकाट असलेल्या बड्या व्हाईट कॉलर दरोडेखोरांना अटकाव करू शकतो याचा आम्हाला विश्वास आहे. नाशिक शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या भाऊसाहेब चव्हाण यांनी पदभार हाती घेतला असून कार्यालयाला शिस्त लावण्याचे काम सुरू केलेले आहे. त्यापेक्षा गंभीर प्रकार धुळे जिल्ह्यातील आहे. नितीन उपासनी याने त्यांच्या कालावधीत बोगस शालार्थ आयडी देण्याबरोबरच उच्च माध्यमिकता शिक्षकांच्या बोगस मान्यता देखील दिलेल्या आहेत. एवढ्यावरच नितीन उपासनी थांबलेला नाही. निवृत्तीनंतरही पॅरलल उपसंचालक कार्यालय चालवत आहे. या माध्यमातून नितीन उपासनी बँक डिटेल्स स्वाक्षरी करून बोगस शालार्थ आयडी देत आहेत. सन 2021 ते 23 या कालावधीत आयडीचा जो ड्राफ्ट सन 2024 किंवा 25मध्ये मंजूर होत आहे, त्या ड्राफ्टची तपासणी केली तरी देखील नितीन उपासनीच्या काळ्या कामांचा पर्दाफाश होणार आहे. नितीन उपासनीला आपल्या कार्यालयातील पंचबाईसारखे अनेक छोटे मासे सहकार्य करत आहेत. नितीन उपासनी सोबतच थोड्या कालावधीसाठी उपसंचालक कार्यालयाची जबाबदारी सांभाळणारे नितीन बच्चाव देखील बोगस शालार्थ आयडीचे रॅकेटचाच भाग आहे. साहेब पंच बाईंवर गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र त्यांच्या पालमहार आका नितीन उपासने मोकाट आहे. करोडो रुपयांचा उपहार केलेला त्याच्या विरुद्ध अनेक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. त्या संपूर्ण प्रकरणाची यथायोग्य चौकशी होणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी SIT मार्फत चौकशी करण्यात यावी, अन्यथा विभागीय जन आंदोलन उभारणार, असे RPIचे मराठा आघाडीचे नेते पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रशासनालाही इशारा दिलेला आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये विषय खूप मोठ्या प्रमाणावरती गाजतोय, म्हणजे बनावट शालार्थ ID आणि शिक्षक बोगस भरती. तर या प्रकरणाच्या बाबतीमध्ये योग्य व पारदर्शी माहिती देण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर इथं बसलेलो आहे. माझ्यासोबत आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना मिळाला ते सुनील जैन म्हणून आहेत, निवृत्त मुख्याध्यापक. तर सगळ्यात प्रथम दर्शनी तर मी नाशिक उपसंचालक जे आहेत माननीय भाऊसाहेब चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे गुन्हा दाखल झाला आणि या प्रकरणाचं शोधाशोध सुरू झाली. दिवसांपूर्वीच आता 200 कोटींचा भ्रष्टाचार झाला हे असं बऱ्याच ठिकाणी प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा ही गोष्ट सुरू आहे. तर 200 कोटीचा जर भ्रष्टाचार हा नागपूर विभागात झाला तर नाशिक विभागामध्ये किती असावा हा प्रश्न सर्वसामान्य जनतेसह शालेय शिक्षण विभागातल्या बऱ्याच कर्मचाऱ्यांना, खऱ्या लोकांना आणि आपल्या आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना पडलेला आहे. तर आता याच्यामध्ये विशेष जे काही आहे तर याच्यामध्ये मागणी रिपब्लिकन पक्षाची एक आहे की बुवा बोगस शालार्थ ID, bogus शिक्षक भरती या ज्या आहेत तर यांच्या संदर्भामध्ये शासनाने SIT नियुक्त करायला हवी. त्या SIT मध्ये, त्या चौकशीमध्ये कुठलेही शासकीय अधिकारी न घेता लोकल शालेय शिक्षण विभागातले तिथे सर्वोच्च न्यायालय किंवा मान्य उच्च न्यायालय खंडपीठातील निवृत्त न्यायाधीश जे असतील त्या न्यायाधीशांची SIT चौकशीमध्ये समावेश करण्यात यावं आणि त्यामार्फत SIT चौकशी करण्यात यावी. शिवाय त्या चौकशीमध्ये जे जे काही सगळे पुरावे लागले संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित चौकशीला अधिकाऱ्यांना, ते सगळे पुरावे मी साक्षांकित पुरावे त्यांना देऊ शकतो. जर या SIT चौकशी जर करायचीच असेल तर याच्यामध्ये प्रवीण वसंत ऐरे याने आजपर्यंत जितक्या जितक्या मान्यता दिलेल्या आहेत सगळ्या धुळे जिल्ह्यात, त्या सगळ्या मान्यतांच्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेला तुम्ही कॅम्प ऑर्गनाईज करा. त्या कॅम्पमध्ये तुम्ही ज्या ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या सगळ्यांचे दस्तावेज तपासणी करा, त्यांचे जे बनावट शालार्थ ID आहेत त्यांच्या संदर्भातली चौकशी करा. 100% याच्यामध्ये तुम्हाला करोडो रुपयांचा घोळ हा झालेला दिसेल. मागणी एवढीच आहे की याची SIT चौकशी व्हायला हवी आणि जे जे काही पुरावे लागतील ते सगळे पुरावे आज रोजी माझ्या उपलब्ध आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कालच बाईट बघितली यांची, आपली नितीन उपासनी तत्कालीन शिक्षण उपसंचालक यांनी लोकशाही न्यूजला एक बातमी दिली की बा 2016ला तर माझ्या सह्याच नव्हत्या 2016ला, तर मी कार्यरतच नव्हतो. अरे बाबा, नितीन उपासनी हे महोदय जे आहेत, या महोदयांच्या किती रंगरंगोळ्या आहेत, यांनी कुठे कुठल्या कागदावरती कशा कशा सह्या केलेल्या आहेत, हे सगळे सगळे दस्तावेज माझ्याकडे उपलब्ध आहे. तर मालेगाव पोलिसांना सुद्धा मी आवाहन करतो, नाशिक जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाला आवाहन करतो, नाशिक परिक्षेत्रातले जेवढे आपले आहेत धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक नगर या पोलिसांना देखील मी आवाहन करतो की काय जी वस्तुनिष्ठ तुम्हाला जे काही पुरावे लागले, हे तुम्हाला पुरावे जे तुम्हाला शासनाकडून मिळणार नाहीत, शालेय शिक्षण विभागाकडून, ते तुम्हाला पुरावे मी देतो. माझ्याकडून तुम्ही पुरावे घ्या, शासनाला मदत मी करतो वाटल्यास. परंतु हे जे खोटे लोक आहेत, बनावटी लोक आहेत, यांना शासन झाले पाहिजे.